आज आपण औषध, औषधांचे प्रकार आणि निवडक वनौषधी या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्या अनेक दर्शक श्रोत्यांनी अशी सूचना केली होती की मानवी जीवनाशी निगडीत असलेले आजार आणि उपचार यावर काही प्रकाश टाकता येईल का, अशा पद्धतीचा एखादा एपिसोड करावा आणि म्हणून मग आजच्या ह्या एपिसोडची आपण निर्मिती करण्याचं ठरवलं. कोणताही पदार्थ अन्नाव्यतिरिक्त जो रोग किंवा असामान्य स्थितीची लक्षणे टाळण्यासाठी, निदान, उपचार किंवा आराम करण्यासाठी वापरला जातो त्याला औषध असे म्हणतात. औषधाचा मेंदू आणि उर्वरित शरीर कसे कार्य करते यावर देखील परिणाम होऊ शकतो आणि मूड, जागरूकता, विचार, भावना किंवा वर्तनात बदल होऊ शकतो. भारतामध्ये 6 प्रणालीवर आधारित पारंपरिक औषध पद्धतीचा वापर केला जातो, ज्यापैकी आयुर्वेदिक ही सर्वात प्राचीन, सर्वत्र स्वीकारलेली, सरावलेली आणि भरभराट झालेली स्वदेशी औषध प्रणाली आहे. युनानी, सिद्ध, होमिओपॅथी, योग आणि निसर्गोपचार या भारतातील इतर संबंधित औषध पद्धती आहेत. आयुर्वेदिक औषधं ही सामान्यपणे रुग्णांना खूप चांगली, फायद्याची आणि जवळची वाटतात. विशेषतः अशा औषधांमध्ये साईड इफेक्ट्स कमी असतो आणि म्हणूनच आज आपण काही आयुर्वेदिक वनस्पती, त्यांचे उपयोग आणि कोणत्या पद्धतीने ते घ्यावं किंवा त्याचा कालावधी काय ह्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मुळात अशी माहिती घेत असताना ज्यांना यापूर्वीची सवय आहे त्यांनी त्या पद्धतीने औषधं घेणं चांगलं, पण ज्यांना आपल्या डॉक्टरला विचारून किंवा आपल्या वैद्याला विचारून सल्ला घेऊनही औषधं घ्यायची आहेत त्यांनासुद्धा मग ते त्याच पद्धतीने ते करावं. पण माहिती म्हणून आयुर्वेदाचा खजिना जो आपल्याकडं खूप मोठा आहे त्याची माहिती व्हावी हा याचा हा सगळ्यात मोठा हा भाग आहे. बघा, वनस्पतीचं नाव आहे जंगली अद्रक. जंगली अद्रक ही संधिवात कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि साधारणपणे सूज कमी करण्यासाठी किंवा येणारी चमक, लचक कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगाला येतो. त्याला 1 चमचा पावडर 1 कपभर कोमट पाण्यामध्ये आपण घेतलं आणि 21 दिवस जर आपण ते घेत राहिलो एक वेळ, तर त्याचा बऱ्यापैकी फायदा होतो. दुसरी वनस्पती आहे बेडकीचा पाला. डायबिटीजसाठी किंवा मधुमेहासाठी आणि ब्लडमधलं ब्लड शुगर लेवल कायम राहण्यासाठी आणि ब्लड प्रेशर यावर आळा आणण्यासाठी याचा उपयोग केला जातो. 1 कप तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन एक चमचा पावडर रात्रभर भिजत ठेवून सकाळी अनुशापोटी जर 21 दिवस घेतली तर निश्चितपणे बेडकीच्या पाल्याचा आपल्यासाठी चांगला फायदा होतो. आमरकंद नावाची एक वनस्पती आहे. ही मणक्यातील गॅप भरण्यासाठी, संधिवात कमी करण्यासाठी, कमरेचं दुखणं, गुडघेचं दुखणं किंवा सांधेदुखी यावर आराम मिळवण्यासाठी कामाची आहे. साधारण एक ग्लास दुधामध्ये 2 बदाम, 2 खारीक, 1 चमचा पावडर मिक्स करून रात्रीच्या वेळी जर आपण घेतली तर 40 दिवस ही घेण्यामुळं आपल्याकडं त्याचा फायदा होतो. 21 दिवसामध्ये सुरुवातीला दुखणं बऱ्या पद्धतीनं आपलं कमी व्हायला लागतं. त्या पुढची आयुर्वेदिक वनस्पती आहे शतावरी. शतावरीमुळं भूक लागणे, रक्तशुद्धी होणं, रक्तवाढ होणं, वजन वाढवणं यावर सुद्धा कामाला येतं. एक ग्लास दुधामध्ये 1 चमचा पावडर टाकून 15 दिवस आपण जर घेतला तर त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. यासोबत आहे सफेद कुडा. सफेद कुडाच्या बाबतीमध्ये सुद्धा किडनी स्टोन, ज्याला आपण मुतखडा म्हणतो, मूत्रविकार, जुलाब आणि पोटातील कृमी कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा फायदा होतो. एक ग्लास ताकामध्ये 1 चमचा पावडर टाकून रोज सकाळी अनुशापोटी 21 दिवस जर आपण घेतलं तर त्याचा चांगला फायदा आपल्याला जाणवतो. यानंतर आहे नळकंद. या वनस्पतीचा विचार जर केला तर आम्लपित्त, गॅस, ॲसिडिटी, अपचन, पोट व वजन कमी करणे, करपट ढेकर येणे व जळजळ करणे यावरही लाभकारी आहे. या वनस्पतीचा पावडर केल्यानंतर 1 चमचा पावडर 1 कप कोमट पाण्यात मिक्स करून सकाळी अनुशापोटी 21 दिवस घेणं हे आवश्यक आहे. त्या पुढची वनस्पती आहे सफेद मुसळी, अश्वगंधा. शक्तिवर्धक व वीर्यवृद्धिवादक दायक, स्टॅमिना वाढवण्यासाठी म्हणून हिचा उपयोग केला जातो. या वनस्पतीचा 1 चमचा पावडर 1 ग्लास दुधामध्ये रात्रीच्या वेळी रोज घेतल्याने खूप चांगला फरक पडल्याचं लोकांनी सांगितलेलं आहे. पुढची वनस्पती आहे संजीवनी. संजीवनी वनस्पती ही कफ, दमा, सर्दी, खोकला व घशाची खवखव होणे यावर प्रतिबंध करणारी आहे. एक विलायची, एक लवंग, चिमूटभर हळद एक कपभर पाण्यात टाकून त्यात 1 चमचा पावडर टाकली आणि काढा करून 15 दिवस घेतला तर याचा चांगला फायदा होतो. नंतर आहे हिरडा, बेहडा आणि कंठी आवळा. कफ, खोकला, पोट साफ करणे यासाठी याचा फायदा होतो. अर्धा चमचा पावडर किंवा 2 चमचा मधामध्ये टाकून 7 दिवस जर चाटण तयार केलं तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होतो. नंतर आहे पंचागळी. इसब, नायटा, गजकर्ण, सोयरॅसिस आणि त्वचा रोगासाठी हे मलम तयार करण्यासाठी कामाला येतं. 1 चमचा पावडर घेऊन खोबरेल तेलामध्ये मिक्स करून 7 दिवस मलम करून जर लावलं तर अनेक दिवसापर्यंत जे आजार नीट झाले नाही ते वेगानं त्वचारोग नीट होतात. जटामाशी, पिंपल्स, काळे डाग, वांग, टॉन्सिल्स, गलगंड, सूज व मुक्कामार यावर हे उपयोगाला येतं. ह्याची पावडर करून 2 चमचा पावडर कोमट पाण्यात मिक्स करून 7 दिवस रात्रीच्या वेळी जर आपण लेप लावला तर त्याचा एक चांगला फायदा होतो. त्यानंतर आहे हाड सांधी व बारदोळा. ह्याच्या नावावरूनच लक्षात येतं की जिथं हाड मोडलं आहे, फ्रॅक्चर झालं आहे किंवा मोठ्या स्वरूपात संधिवात आहे, त्या ठिकाणी 1 ग्लास दुधामध्ये 1 चमचा पावडर टाकून सकाळ संध्याकाळ जर 15 दिवस घेतलं तर असे असाध्य रोगसुद्धा अनेकदा कमी झालेले आहेत. त्यानंतरची पुढची वनस्पती आहे गुळवेल. गुळवेलीबद्दल खूप चांगली जागरूकता आता झालेली आहे. अनेकदा टीव्हीवरच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामधून सुद्धा तिचं महत्त्व सांगितलं जातं. उष्णता, ताप, कावीळ, गॅस, अपचन यासाठी ही खूप चांगलं काम करते आणि या सगळ्या आजारांवर प्रतिबंध करते. 1 कप कोमट पाण्यात चिमूटभर पावडर टाकून रोज सकाळ संध्याकाळी 14 दिवस जर तुम्ही घेतला तर त्याचा निश्चित फायदा होतो. आणि शेवटची वनस्पती आहे अर्जुन साल, जे हार्ट अटॅक, जखमेवर, पोट कमी करण्यावर आणि हृदय मजबूतीसाठी वापरली जाते. या वनस्पतीचा सुद्धा 1 चमचा पावडर 1 ग्लास दुधामध्ये मिक्स करून रात्रीच्या वेळी 15 दिवस घेतले तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या वनस्पती, त्यांचे उपयोग, ते कसे करावेत आणि त्यांचा कालावधी किती असेल यावर चर्चा केलेली आहे. या वनस्पतीच्या ठिकाणी या वनस्पतीचा अर्क असलेला कधी रस सुद्धा बाहेर आपल्याला मिळतो, तर बाटलीबंद पद्धतीने सुद्धा काही कंपन्या त्याला विकतात. आता आम्ही तुम्हाला जी संकल्पना सांगितली आहे ती साधारणपणे त्या वनस्पतीला वाळवून तिचं पावडर तयार केल्यानंतर तिचा वापर कसा करता येईल, म्हणजे सोप्यात सोप्या पद्धतीने या वनस्पतीचा घरगुती वापरासाठीचा कसा फायदा होईल हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आजचा एपिसोड कसा वाटला बघा. छान वाटला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, नव्यानं असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.